Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी Congress चे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री sunil kedar यांना दोषी ठरवलं गेलंय. sunil kedar यांच्यासह सहा जण दोषी आहेत. त्यापैकी तिघे जण ज्यांच्यावर आरोप ठेवण्यात आले होते निर्दोष ठरले. त्यांना दुपारी चार वाजता शिक्षा सुनावली जाणार आहे. केदार हे लोकप्रतिनिधी असल्यामुळे कमीत कमी शिक्षा द्यावी अशी मागणी त्यांच्या वकिलांनी केली आहे. दरम्यान सगळे दोषी सध्या कोर्टाच्या कस्टडीमध्ये आहेत. त्यांना चार वाजेपर्यंत न्यायालयात बसून राहावं लागणार आहे. हा घोटाळा नेमका काय आहे हे आपण पाहणारच आहोत, पण त्या अगोदर आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ आत्ता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात. रजत, काय कोर्टानं म्हटलेलं आहे नेमकं या आरोपपत्रामध्ये जेव्हा या सहा आरोपींना दोषी ठरवलं?
कविता, कोर्टाने सहा आरोपींना दोषी ठरवलेला आहे आणि विविध कलमान्वये या गुंतवणूक घोटाळ्याप्रकरणी ते दोषी आढळतात अशा पद्धतीचा एक निवेदन जो आहे तो कोर्टाने दिलेला आहे. आणि या प्रकरणी जे इतर तीन आरोपी होते त्यांचा दोष सिद्ध होत नाही म्हणून त्या तिघांना निर्दोष सोडलेला आहे. आता ज्या सहा आरोपींना ज्यांच्यामध्ये sunil kedar यांचा समावेश आहे, ते बँकेचे तत्कालीन अध्यक्ष होते, बँकेचे तत्कालीन जे व्यवस्थापक होते अशोक चौधरी आणि मुख्य जे रोखे दलाल होते केतन सेठ, या तिघांचा इतर आणि तीन तिघे जे रोखे दलाल आहे अशा सहा जणांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. दुपारी चार वाजता न्यायालय या संदर्भात त्यांना शिक्षा किती दिली जाईल या संदर्भातले जे काही निर्णय आहे तो सुनावणार आहे. मात्र जेव्हा वकिलांचा युक्तिवाद झाला तेव्हा sunil kedar हे लोकप्रतिनिधी आहे, आज वेळ आजपर्यंत ते अनेक वेळेला जिंकून आलेले आहे, लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे, त्यामुळे त्यांना कमीत कमी शिक्षा देण्यात यावी असा युक्तिवाद जरी त्यांच्या वकिलांनी केला असला तरी सरकारी वकिलांनी खूप महत्त्वाचा युक्तिवाद केलेला आहे. सरकारी वकिलाचं म्हणणे आहे की हे जे सर्व घोटाळा करणारे लोक आहे किंवा ज्यांच्यावर घोटाळा केल्याचा आरोप आज सिद्ध झालेला आहे हे सगळे सुशिक्षित सुशिक्षित आहे, सोबतच लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळे त्यांना नियमांची जाण होती की जो जी काही गुंतवणूक केली जात आहे ती चुकीची आहे. सोबतच बँकेचे तेव्हाचे जे तत्कालीन ऑडिटर होते त्यांनी वारंवार सांगितलेलं होतं की केली जाणारी जी गुंतवणूक आहे ती चुकीची आहे, त्यामुळे बँकेचं नुकसान होतो, त्याकडेही दुर्लक्ष करून ही गुंतवणूक करण्यात आली आणि बँकेला एकशे पन्नास कोटी रुपयांचा नुकसान सोसावा लागला. Nagpur जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा ठेवीचा जो पैसा आहे तो रोखे बाजारामध्ये बुडाला, त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी अशा पद्धतीने लोकप्रतिनिधींना असे नियमाला बाजूला ठेवून अशी गुंतवणूक करण्याचा त्यांनी आग्रह धरू नये, असा एक वचक बसावा अशी शिक्षा त्यांना देण्यात यावी असा युक्तिवाद सरकारी पक्षाने केलेला आहे.
बर,
त्यामुळे शिक्षा किती दिली जाते आणि त्याच्यानंतर केदार गटाकडून sunil kedar यांच्याकडून जामीन घेण्यासाठी काय प्रयत्न केले जातात हे संध्याकाळी चार नंतर आपल्याला स्पष्ट होईल. कविता.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.